भारत अखेर जमिनीवर उडायला तयार आहे का? भारतीय पायाभूत सुविधांसाठी एका ऐतिहासिक झेपेत हायस्पीड बुलेट ट्रेनचे स्वप्न सत्याच्या खूप जवळ आले आहे. आज 9 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेलने आपली पहिली फुल स्पीड ट्रायल रन यशस्वीपणे पूर्ण केली. गुजरातमधील सुरत आणि बिलिमोरा यांच्या दरम्यानच्या टप्प्यात ट्रेनने 320 किलोमीटर प्रतितास इतका अफाट वेग गाठला. ही उत्तुंग कामगिरी दर्शवते की भारत आता बुलेट ट्रेनच्या पहिल्या टप्प्यातील ऑपरेशनसाठी सज्ज आहे. हा या बातमीचा एक मिनिटाचा सारांश आहे. सविस्तर बातमीसाठी हा रिपोर्ट पाहत रहा. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल म्हणजेच MHSR प्रकल्प, ज्याला अनेकदा बुलेट ट्रेन प्रकल्प म्हटले जाते, हा भारताचा पहिला हायस्पीड रेल कॉरिडॉर आहे, जो जपानच्या सहकार्याने national high speed rail corporation लिमिटेडद्वारे राबवला जात आहे. सुरत आणि बिलिमोरा यांच्या दरम्यानच्या 50 किमीच्या पट्ट्यात आज झालेली ट्रायल रन महत्त्वपूर्ण आहे, कारण हा भाग जनतेसाठी खुले केले जाणाऱ्या पहिल्या टप्प्याचा भाग असेल. भारतीय परिस्थितींसाठी सुधारित केलेल्या E5 सिरीज Shinkansen train सेट्सने हायस्पीड चाचणी दरम्यान उत्कृष्ट कामगिरी केली, ज्यामुळे ट्रॅक इन्फ्रास्ट्रक्चर आणि सिग्नलिंग सिस्टमच्या गुणवत्तेवर शिक्कामोर्तब झाले आहे. हा प्रकल्प आधी पूर्ण होणार होता, परंतु महाराष्ट्रात भूसंपादनाबाबत अडथळ्यांना सामना करावा लागला. परंतु गेल्या 2 वर्षात यात वेगाने प्रगती दिसून येत आहे. रेल्वे मंत्र्यांनी सहभागी टीम्सचे अभिनंदन करताना सांगितलं की हे यश भारताला हायस्पीड रेल तंत्रज्ञान असलेल्या देशांच्या उच्च श्रेणीत आणून ठेवते. पूर्णपणे कार्यान्वित होताना मुंबई अहमदाबादचा 508 किलोमीटरचा प्रवास केवळ 2 तासात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे सध्याचा 6 ते 7 तासांचा प्रवास मोठ्या प्रमाणात कमी होईल. आता लक्ष मुंबईजवळ समुद्राखाली बोगद्याचं अर्थात मोठ्या प्रमाणात कमी होईल. आता लक्ष मुंबईजवळच्या समुद्राखालील बोगद्यासह उर्वरित भाग पूर्ण करण्यावर आहे आणि पुढील 6 महिन्यात फेज 1साठी व्यावसायिक ऑपरेशन सुरू होण्याची अपेक्षा आहे.